नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत विवाहितेच्या नादी लागला आणि तिच्या नवऱ्याच्या हातून जीवाने गेला. बीडच्या तेलगाव रोडवरील रोहन परमिट बारमध्ये काम करणारा रणजित हा विवाहित होता. तो गेल्या 3 वर्षापासून रोहन परमिट बारमध्ये आचारी म्हणून काम करत होता. रणजित हॉटेलचा आचारी असल्यामुळे हॉटेल मालक त्याला बऱ्यापैकी पगार देत होता आणि तो त्या हॉटेलमधल्याच एक रूममध्ये राहून आपले आचारीचे काम करत असे. तसेच लग्न कार्यामध्ये बीडच्या गांधीनगरातील आपला भाऊ शिवराज याच्याकडे तो कधीमध्ये जाऊन येत असे. रात्री हॉटेलचे काम संपल्यानंतर रणजित हा आपला मोबाईलमध्ये व्हॉट्सअप, इंस्टाग्राम बघत असे. ते बघत असताना रणजित याची ओळख इंस्टाग्रामवरून अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्याच्या खांडवी येथील मयुरी संतोष जाधव या तरुणीशी झाली होती. रणजित आणि मयुरी यांच्या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झाले. त्या दोघांनी एकमेकांना आपले मोबाईल नंबर दिल्यामुळे ते दोघेजण एकमेकांना फोनवरून वेळ मिळेल तसा तसे बोलत होते. असेच काही दिवस निघून गेले. त्यानंतर एक दिवस मयुरी व रणजित गिरी हे दोघेजण एकमेकाला काहीही न सांगता पळून गेले. त्यानंतर मयुरीच्या आईवडिलांनी रणजित गिरी याने मुलगी पळून नेली अशी तक्रार मिरजगाव पोलीस स्टेशनला दिल्यामुळे रणजित याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी रणजितला अटक केली व मयुरी हिला तिच्या आईवडिलांच्या ताब्यात दिले. त्यानंतर रणजित गिरी याला न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्यात आले. रणजित जेलमध्ये असताना मयुरी जाधव हिचे वडील संतोष जाधव आणि आई राणी जाधव यांनी मयुरीचे लग्न तिच्या मनाविरुद्ध पारनेर तालुक्यातील वडझिरे येथील ऋषिकेश बोरकर या तरुणाशी बळजबरीने लावून दिले होते. लग्नानंतर मयुरी ही आपला पती ऋषिकेश बोरकर याच्यासोबत पुण्याला राहायला गेली होती. तर इकडे रणजित गिरी हा मिरजगाव पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना रोहन परमिट बारचे मालक यांनी रणजितचा जामीन घेतला होता आणि रणजित याला जामिनावर सुटून बाहेर आणल्यानंतर त्याने त्याचे आणि मयुरीचे अतूट प्रेमसंबंध असल्याने ते दोघेजण एकमेकांशी पुन्हा फोनवर बोलत असत. ही गोष्ट रणजितचा भाऊ शिवराज यांच्या लक्षात आली. त्यावेळी त्याने रणजितला समजावून सांगितले की तू मयुरीच्या नांदी लागू नको, तिच्या नादामुळेच तू एक वेळ जेलमध्ये गेला होतास, काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. मयुरीच्या घरच्यांचाही त्याला विरोध असल्याने वातावरण गरम झाले होते. मयुरी आणि रणजित हे दोघेही वेळ मिळेल तसे फोनवर एकमेकांशी गप्पा मारत असत. मयुरी आणि रणजित यांचा संपर्क असल्याचे मयुरीच्या आईवडिलांना समजले. त्यावेळी त्यांनी आपली मुलगी मयुरीला समजावून सांगितले, परंतु मयुरी ही काही आपल्या आईवडिलांच्या ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती. त्यानंतर मयुरीचे आईवडील रणजित हा त्या ठिकाणी काम करत होता त्या रोहन परमिट बारवर गेले व त्याच्याबरोबर त्या ठिकाणी त्यांनी त्याला शिवीगाळ केली. त्याला धमकी दिली की तू आमच्या मुलीच्या नादी लागलास तर तुला मारून टाकू, अशी धमकी मयुरीच्या आईवडिलांनी त्या ठिकाणी रणजितला दिली होती. तर मयुरी हिचे लग्न होऊनही तिचे मन काही संसारामध्ये रमेना आणि एके दिवशी मयुरीने रणजितला पुणे येथे भेटण्यासाठी बोलवले. रणजित हा पुणे येथे मयुरीच्या घरी गेला. त्यानंतर मयुरी व रणजित यांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि काही वेळाने मयुरीचा नवरा ऋषिकेश हा त्या ठिकाणी आला. मयुरीचा नवरा ऋषिकेश याने आपले सासरे संतोष जाधव यांना फोन करून कळवले की रणजित पुणे येथे माझ्या घरी आला असून तुम्ही ताबडतोब या. मयुरी हिचे आई वडील दोघेही ॲक्टिवा मोटरसायकलने मयुरीच्या घराकडे निघाले. रस्त्याने जात असतानाच रणजितचा आज सोक्षमोक्ष लावावा लागेल असा निश्चय त्यांनी केला आणि त्यांनी आपला जवाई ऋषिकेश याच्यासोबत चर्चा करून रणजितला मारण्याचा प्लॅन केला. त्यावेळी रणजित व मयुरी हे दोघेही रूममध्येच होते. रणजितला रूममध्ये पाहताच मयुरीच्या आईवडिलांनी त्याचे हातपाय दोरीने बांधून त्या ठिकाणी रणजितला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील उद्धव मांडगे यांना फोन करून त्यांची कार बोलावून घेतली. त्यामध्ये रणजितला बसून कर्जतच्या दिशेने निघाले. खांडवीच्या रस्त्याने जात असताना गाडी मधामध्ये थांबवून रणजितला खाली उतरवून मयुरीचे वडील संतोष जाधव व मयुरीचा नवरा ऋषिकेश बोरकर या दोघांनी रणजित गिरी याचा गळा दोरीने करकचून आवळून घेतला व त्याचा त्या ठिकाणी खून करून मृतदेह त्या ठिकाणी असलेल्या पाण्यामध्ये फेकून दिला. 23 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास शिंदे गावच्या शिवारात कालव्याच्या पाण्यात एक मृतदेह वाहत असल्याचे तेथील काही नागरिकांनी पाहिले होते. नागरिकांनी ही बातमी लगेच कर्जत पोलीस स्टेशनला दिली. कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्या ठिकाणी जो मृतदेह पाहिला तो 20 ते 25 वर्ष वयाच्या तरुणाचा होता. पोलिसांनी घटनास्थळाचे व मृतदेहाचे बारकाईने निरीक्षण केले असता मृतकाच्या गळ्यावर दोरीने आवळल्याच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवला. पोलिसांनी चौकशी केली तेव्हा कळाले की तो मृतदेह बीड जिल्ह्याच्या पेठ बीड येथील रणजित सुनील गिरी या तरुणाचा आहे. त्यानंतर पोलिसांना पोस्टमॉर्टममध्ये कळाले की मृतकाचा खून गळा आवळून केल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. त्यानंतर रणजित याचा भाऊ शिवराज याने फिर्यादीमध्ये सांगितले की रणजित याचा खून मयुरी हिच्या प्रेम प्रकरणातून झाला असावा असा संशय त्याने पोलिसांसमोर व्यक्त केला. त्यानंतर पोलिसांनी मयुरी हिचे वडील संतोष जाधव, आई राणी जाधव व मयुरी हिचा पती ऋषिकेश बोरकर याला ताब्यात घेतले व पोलिसांनी त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी आपणच रणजितचा खून केल्याचे पोलिसांसमोर कबूल केले. पोलिसांनी त्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.